नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, आज आलेला शासन निर्णय, आज आलेलं पत्रक आहे. याच्यात काय म्हटलं आहे? महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25चे अनुदान वितरण आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे परिपत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे? वित्त विभागाकडून अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय झाला? सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, आता सर्वसाधारण शिक्षण 1, प्राथमिक शिक्षण 1, संचालन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली दिलेलं आहे अनुदान. त्यानंतर सर्वसाधारण शिक्षण 1, प्राथमिक शिक्षण 104, निरीक्षक प्राथमिक शाळांची तपासणी. अशा प्रकारे हे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासंबंधीचं पत्रक आहे. याच्यात सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीनावर वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतूद विचारात घेऊन संबंधितांना अनुदेयक असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरण करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळी जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता अग्रिमचा लाभ देता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही. सदर खर्चाचे प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात 10 तारखेपर्यंत सादर करावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आपल्या याच्यामध्ये आणखी काय म्हटलेलं आहे? विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र विभागाने प्राप्त करावीत. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सदर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेचे लगतच्या मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंटची प्रत जोडली नसल्यास देयक पारित करू नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.